हाय फ्रेंड्स, आज आपण lesson number 25 date and time function सिरीजमधील पाठ 12वा पाहणार आहोत. यामध्ये आपण Weeknum हे Function पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, पहिल्यांदा आपण Weeknum फंक्शनचा उपयोग काय होतो ते पाहून घेऊया. तुम्हाला जर excel मध्ये डेट दिले असतील, त्या डेटवरून त्या डेटला किती नंबरचा वीक चालू होता हे काढायचं असेल तर काय करायचं, वीक नंबर हा Function यूज करायचा. म्हणजे जशी की इथं डेट दिली बघा 9 जानेवारी, मग 9 जानेवारीला किती नंबरचा वीक चालू होता हे मला काढायचं असेल तर काय करणार मी, Weeknum हे Function यूज करणार. आता हे कसं करायचं आपण प्रॅक्टिकली बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा तुम्हाला एक एक्झाम्पल दिलेलं आहे. सेम काय करायचं, जिथं मला वीक नंबर Function यूज करायचे आहे ते जी सेल आहे ती सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर is equal to Weeknum type करून घ्यायचं, त्यानंतर ब्रॅकेट स्टार्टिंग, त्यानंतर डेट काय करायची सिलेक्ट करायची, ब्रॅकेट कंप्लीट आणि एंटर. बघा इथं काय आलंय, 9 तारीख म्हणजेच काय 2 नंबरचा वीक आहे म्हणून इथं काय आलंय 2 अंक आलेला आहे. मी ड्रॅग करून घेणार इथं. इथं बघा डिसेंबर म्हणजे शेवटचा महिना असतो, इथं किती वीक आलाय, 52 वीक आलाय. म्हणजेच काय होतं तर पर मंथला वेगवेगळं पकडत नाही. इथं वीक नंबर काउंट करताना काय करतात, जानेवारीपासून काउंट करतात. मग जानेवारीमध्ये असेल तर पहिले 4 वीक, फेब्रुवारी नंतर 5वा 6वा असं कंटिन्यू पुढे काय होतं चालू होत जातं. प्रत्येक महिन्याला वेगवेगळं वीक पकडत नाही इथं. अशा प्रकारे इथं तुम्हाला सोल्युशन पण दिलेलं आहे बघा. इथे एक असाइनमेंट दिली ती पण सोडवून घ्यायची. सेम असाइनमेंट सोडवण्यासाठी काय करायचं, is equal to Weeknum bracket started, date select करायची, bracket complete, enter button press करायचं आणि काय करायचं ड्रॅग करून घ्यायचं. आता बघा इथं डेट फॉर्मॅटमध्ये काय आलेलं आहे, हा सगळा डेटा आलेला आहे. मग इथं काय करायचं, यायचं आणि जनरल करून घ्यायचं. जनरल केलं की काय होतं, इथं मला वीकचं नंबर आहे ते शो होतील. इथं इथं असाइनमेंट पण दिले बघा, सोडवा असाइनमेंटचं सोल्युशन जे आहे ते इथं दिलेलं आहे. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण Weeknum हे Function कसं यूज करायचं ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल किंवा advanced excel या कोर्सबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.